Kolhapur उद्योगनगरी, दक्षिण काशी अशी Kolhapur ची वेगवेगळी ओळख आहे. पण त्याचवेळी इथल्या समृद्ध खाद्य परंपरेमुळं Kolhapur ला दर्दी खवय्यांचं माहेरघर असंही म्हणता येईल. Kolhapur आत कुठं कोणता पदार्थ भारी मिळतो हे दाखवणारी टेस्टी Kolhapur वृत्तमालिका यापूर्वी सुद्धा प्रसारित झाली होती आणि चांगलीच गाजली होती. आता पुन्हा एकदा खास प्रेक्षकांच्या मागणीवरून टेस्टी Kolhapur ची सफर सुरू करत आहोत. त्यातून Kolhapur आतील भन्नाट चवीची ठिकाणं आणि पदार्थ बघणार आहोत. कांदा भजी अनेक जण आवडीनं खातात, पण तुम्ही कधी गरमागरम खुसखुशीत मिरची भजी खाल्ली आहे का? बेसनच्या पिठाबरोबर तेलात तळलेल्या भजीमधील मिरचीचा अर्क एक वेगळाच स्वाद निर्माण करतो. अशी टेस्टी मिरची भजी खायची असतील तर तुम्हाला पापाची तिकटी चौकातील हॉटेल सूर्यकांतला यावं लागेल. रात्री 10 वाजता सुद्धा मिळणारी इथली मिरची भजी खाण्यासाठी कोल्हापूरकर गर्दी करतात. हॉटेल सूर्यकांत म्हणजे टिपिकल कोल्हापुरी चवीचे पदार्थ देणारं जुनं हॉटेल आहे.
रात्री 8 वाजले की भजी शौकीनांची पावलं वळतात पापाची तिकटी इथल्या सूर्यकांत हॉटेलकडं. रात्रीच्या वेळी तिथली गर्दी पाहून अनेक जण आश्चर्यचकित होतात. मिरची भजी भरलेली परात समोर आली की अक्षरशः 10 मिनिटात ती रिकामी होते. अत्यंत खुसखुशीत आणि खमंग मिरची भजी तुम्हाला सूर्यकांतमध्येच मिळतील. 77 वर्षांपूर्वी मंगळवार पेठेतील परशुराम नायकू पाटील यांच्या कुटुंबानं हे हॉटेल सुरू केलं. 1985 साली प्रकाश पाटील, सुनील पाटील, राजू पाटील आणि सुजित पाटील यांनी या हॉटेलमध्ये एकापेक्षा एक चविष्ट खाद्यपदार्थ बनवायला सुरुवात केली. प्रकाश पाटील यांच्याकडून मिरची आणि कांदा भजी बनवण्याचं प्रशिक्षण घेऊन सध्या सुनील आणि सुजित हे दोघे जण हॉटेलची धुरा सांभाळतात. सकाळी पोहे, उपीट, शिरा, मिसळ, कांदा भजी आणि बटाटा वडा असे पदार्थ मिळतात, तर संध्याकाळी 5 ते 8 या वेळेमध्ये कांदा भजी आणि रात्री 8 पासून 10:30 वाजेपर्यंत मिरची भजी बनवली जातात. उत्तम प्रतीचं बेसन, दर्जेदार तेल आणि वैशिष्ट्यपूर्ण भाजणी हे इथल्या मिरची भजीचं वैशिष्ट्य आहे. मध्यम आकाराची गरम मिरची भजी समोर आल्यानंतर अनेक जण अक्षरशः त्याच्यावर तुटून पडतात.
गेल्या 30 ते 35 वर्षात सूर्यकांत हॉटेलनं स्वतःचा ग्राहक वर्ग निर्माण केलाय. त्यामुळं रात्री 8 नंतर भजी खाण्यासाठी किंवा पार्सल नेण्यासाठी सूर्यकांत हॉटेलमध्ये गर्दी असते. भजीबरोबरच इथं मिळणारा शेव चिवडा अत्यंत लोकप्रिय आहे. तिखट नसलेली हलकी खुसखुशीत शेव आणि लाल भडक चिवडा यावरही अनेक जण ताव मारतात. शिवाय शेव चिवडा पार्सल नेणाऱ्यांची संख्याही मोठी आहे. तसंच पितळी बंबातून मिळणारा काळा चहा हेही सूर्यकांत हॉटेलचं आणखी एक वैशिष्ट्य आहे. एकूणच भजी, शेव चिवडा अशा मराठमोळ्या पदार्थांसाठी सूर्यकांत हॉटेलला भेट द्यायलाच हवी.